नमस्कार मित्रांनो, मी Ramesh Parulekar YouTube चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. हा व्हिडिओ यायला 4-5 महिने झाले, कारण की हा व्हिडिओ टाकायचा काय नाही असे आम्ही ठरवले नव्हते, तरी पण आता हा व्हिडिओ आम्ही टाकत आहोत.
स्वागत आहे. तर आज आमच्या गुड्डीला पेन झालं आहे, लेबर पेन. तर मग तिला सकाळपासून सकाळी 6 वाजल्यापासूनच लेबर पेन होत होतं, पण तिने आम्हाला सांगितलं नाही. म्हटलं जाऊ दे, होऊ दे, कारण तिला एकदा पण असंच झालेलं, मग तिला असं वाटलं की हे पण असं असेल म्हणून तिने सांगितलं आहे. पण नंतर मग जेव्हा मी उठली, किती वाजता, 8:30च्या नंतर मी उठली आणि मग आतमध्ये येऊन बघितलं तर तिला लेबर पेनच झालं होतं, कारण ती सारखी आ ऊ असं करत होती. नवरा बोलतो तिला सकाळपासून होतं आहे. तर मी आम्हाला सांगायचं ना मग सकाळपासून होतं तर आम्हाला कळलं असतं. तर मग मी पप्पांना सांगितलं, पप्पा जस्ट ब्रश करत होते, तर पप्पा सांगितलं गुड्डीला तसं पेन होते, लेबर पेन, तर मग आता जायला लागणार आपल्याला. तर मग आम्ही फटाफट फटाफट सगळं म्हणजे आवरतच होतो आरामात. ती बोलली आरामात आरामात, कारण सारखं जाऊन येऊन होतं ना तिचं दुखणं, त्याच्यामुळे ती पण मग हे करत होती आपलं काम हळूहळू सगळं. उठली बिटली मस्त, दुखते बिकते असं चालूच होतं. नवऱ्याला तर सांगितलं कंबर तुम्ही सोडू नका दुखायचं, ते आवडत बसा, त्यांच्या पाठीच बसलेली बिचारी ते. मग नंतर मग ते लोक चहा बी सगळे पिऊन गेलेत, पप्पा पण चहा पिऊन गेले ना, हां पप्पा पण चहा पिऊन गेले. आणि गुड्डीला आम्ही कोरी चहा दिली लगेच. जसं आम्हाला माहिती आहे, जेवढं काय माहिती आहे आम्हाला काय काय करायचं तेवढं आम्ही सगळं केलं आहे. म्हणजे तिला कोरी चहा दिली आहे गरम गरम उखळती, पण तिने थोड्या वेळानेच पिली, कारण तिला ते सहन होत नव्हतं ना थोडंसं, आणि तिला ते पाहिजेच होतं तसं पण. आज तिथं खरं सोनोग्राफी होती आणि सोनोग्राफी करून काय डिसिजन घ्यायचं होतं तिला, पण आता असं झालं आहे की डिसिजन घ्यायची गरज नाही, तिला ते नैसर्गिक दुखणं आलं आहे त्याच्यामध्ये तिला जायला लागलं. तर मग ती गेली आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि सांगितलं की 10% आता खाली आलं आहे. आता ते बाकीचं सगळं तिच्यावर आहे, तिच्यावर डिपेंड आहे असं सांगितलं त्या लोकांनी, डॉक्टरांनी चेकअप बिकअप केले. कारण पप्पांना कसं टेन्शन होतं की तुझं काही दुखत असेल तर आपण डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जाऊया. ती अजून थांबायचं बोलत होती की जाऊन तिथे पण जाऊन पेन सहन करायचं आणि तसंच बसायचं, त्यापेक्षा घरात बसते असं तिचं म्हणणं होतं. पण पप्पा बोलले नाही, तुझं दुखत असेल तर आपण तिकडे जाऊ, काय जे काय व्हायचं ते तिकडे होऊ दे. आता इथे आमच्या लोकांना एवढं अनुभवही नाही आहेत आम्ही की आम्ही तिच्यासाठी काय काय हालचाल करू, त्यापेक्षा डॉक्टरकडे गेलेलंच बरं. त्याच्यामुळे तिला घेऊन गेले तिकडे. तर तिच्यासोबत आहे माझे पप्पा, माझा भाऊ राहुल आणि गुड्डीचे मिस्टर अमित कदम, ते पण आहेत सोबत, म्हणजे आमचे जिजू, आणि मी त्यांना भाऊ बोलते. ठीक आहे. तर मग आज आम्ही कोणालाच सांगितलं नाही. आमचं असं मत आहे की जे काय व्हायचं ते होऊ दे व्यवस्थित, सगळं दोघे पण सुखरूप असू दे. त्याच्यानंतर सगळ्यांना फोनाफोन असणारच आहे, ते तर सगळ्यांकडेच असतं, फोनाफोन पटापट असतात कॉल. तर मग आता आम्ही खूप एक्सायटेड आहे, काय होते काय होते बघूया आता. फक्त आम्हाला एवढंच म्हणणं आहे की आमचे दोन्ही पण जे काय आहे ते दोघे पण व्यवस्थित असू दे, बस एवढी इच्छा आहे. आणि गुड्डीची मम्मीचा आशीर्वादाने तिचं सगळं नॉर्मल असू दे, नॉर्मल होऊ दे डिलिव्हरी तिला जसं पाहिजे तसं. म्हणजे का सीझर नको, सीझरने खूप त्रास होतो. नॉर्मल कसं एकदाच काही ते कळ सहन करा आणि झालं मोकळं. आपण आता तिला नाहीतरी नॉर्मल पाहिजे होती गुड्डीला आमच्या. ठीक आहे, मग थोड्या वेळाने भेटूया, कारण की आता सध्या मला खूप काम आहेत. बाय.
हा, मग असं बोलतोय ना, हा चांगला आहे.
हां तेच.
हा. नाही नाही, आरामात नाही बोलली.
तसं नाही, तू बोलते बरं बोलते, पण हे लोक तुला आऊ मध्ये तुला पण ठेवतात.
किती पण पेन झालं तर ती सहन करणार आहे अशी ती बोलली आता ती.
हा, टायमिंग कमी होतो ना.
आणि ममता पण साईडला होत नाही कधी.
बॉल धकधक करेल.
बहुत ही पेन हो रहा है. मध्ये तिला दिसते ती.
तिला
हे तू चे
चेहरा आला पाहिजे बोल म्हणते.
पप्पा आमचे बोलले की ना.
काय बोलतो?
गुड्डीला कसं वाटतंय सांग ना गुड्डी.
ऍक्टिंग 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 ह्यांच्याकडे फिरव.
बिचारीचं दुखते पण गुड्डी सहन करते.
नाही, यांच्याकडे का त्यांना लेबर पेन होते का?
बघा गुड्डीला लेबर पेन, गुड्डीला नाही तर लेबर पेन पाहिजे होता म्हणून तिला शेवटी आलं.
आता नाही दुखत.
तर आज 5 तारीख आहे, तिला 6 वाजल्यापासून चालू आहे, पण तिने आम्हाला सांगितलं नाही. तर आत्ता आम्ही किती वाजले? 9:15 झाले, म्हणजे 15-20 मिनटं झाले.
नाही, ती 8 वाजता मला उठायला लागली. तुझं टेन्शन होतं.
हां, ती त्याच्यासाठी उठलेली, पाणी नाही आहे, पाणी नाही अजून, आज पाणी पण नाही बंगला आले. आता आम्ही टँकर मागवलं आहे.
तू पण उठला नाही पाणी काय आलं पाणी.
मिररला हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. आणि जे मिस्टर बघा, जे मिस्टरांना काय वाटतं ते आपण विचारा. काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतं?
मिस्टर बोला काहीतरी प्लीज बोला.
काही नाही, आता सध्या काही रिएक्शन नाही. सध्या आम्ही
सध्या ते हसतात आहे. त्यांचं रात्री पण दोघांचं काहीतरी झालेलं वाटतं, ती रडत होती.
हे सगळं सांगतात का blog मध्ये?
it's okay, पण कदाचित
मी खूपच पर्सनल आहे.
काढू इथे.
ओ जीजू, थांबा जरा.
तुमचं हां तेच
तिला बघ, हिला बघ.
व्हिडिओ व्हिडिओ हो. आधी असंच करा.
यूट्यूबमध्ये खूप खूप स्वागत आहे.
काय बोलता?
वेळ नको काढू.
आज गुड्डीला, आमच्या गुड्डीला पेन होते, थोडं थोडं पेन होतं गुड्डीचं.
तुझा चेहरा दा.
बघा गुड्डीचं हालत बघा, गुड्डीचं सारखं दुखतंय. आणि हे त्यांचे मिस्टर चहा पितात. <laughs> किती पण दुखू दे पण आम्ही चहा पितात. तर आता आता लेबर पेन सुरू व्हायला लागले गुड्डीला आमच्या, थोडं थोडं. कुठे गेली ती? हां जास्त वॉशरूमला गेली. तर बघूया.
सोनू, आता इथे एंट्री घेत आहे. हे पॉस आहे ना? सोनू, काय वाटतं तुमच्या बहिणीला लेबर पेन झाला?
लेबर पेन होतं, पण मला असं वाटतं दुसरं जायला पाहिजे कोणतरी लेडीज,
उठला उठला. काय
लेडीज कोणतरी जायला पाहिजे सोबत.
जागा नव्हती तर कसं जाणार लेडीज?
नाही तिथे नाही, कारण का तिचं काय चेंजिंग करायचं नंतर मग तिला सगळं सांग.
तुझा आवाज येत नाही तर व्हिडिओ मध्ये तुझा आवाज. तू थ्रो थ्रो दे वेगे.
मी बोलली तिथे जायला पाहिजे मला, कारण काय ते काय ना काहीतरी सांगतात ना, मग मॅक्सी चेंज करायची, मग ते करायचे, मग IV लावतात, सगळं लावतात, मग क्लीन करणार, हे सगळं असतं.
पण इथे नका बघू, तू इथे बघ. मग जा तयार हो. त्याला तो तो उठला तर जा.
नाही म्हटलं.
झोपलं नाही. आता बघूया तिला काय होतं. लेबर पेन तिला जसं पाहिजे तसं तसंच होते. कमरेपासून पोटापर्यंत कळ येते तिला सारखी सारखी. आणि आम्ही हसवत का होतो, कारण की तिला थोडं कम्फर्टेबल वाटतं. पण ती तर मेकअप करून गेली आज, सगळं लिपस्टिक, लायनर बिनर सगळं लावलं. म्हणजे मध्ये मध्ये थोडं थोडं गॅप भेटला ना दुपारपासून, तर ती सगळं करत होती. तर बघूया. इस बात पे हम लोग चाय पीते.
हा बोल, तुझं बोल काय.
काहीच नाही बोलणार.
सुप्रभात. आता आम्ही चाललो आहे गुड्डीला घेऊन, तिला पेन होत आहे म्हणून त्यासाठी आम्ही तिला घेऊन चाललो आहे. गुड्डी, तुला कसं वाटतंय?
चांगलं.
किती वाजल्यापासून तुला दुखतंय?
सकाळी 6च्या नंतर दुखायला, 6च्या नंतर दुखायला स्टार्ट झालं.
आवाज येत नाही. 6च्या नंतर.
त्या दुखायचं परत बंद झालं, परत अर्ध्या तासाने परत दुखायचं.
अच्छा,
नंतर 8च्या नंतर सारखं सारखं दुखायला.
8च्या नंतर सारखा दुखायला लागला नंतर.
पुढील भाग हॉस्पिटल.
पुढे आता आम्ही हॉस्पिटल पोहोचला कंटिन्यू करतो.
हा.
ओके.
कोण सोनू?
छोटी सी प्यारी सी नन्ही
जा जा जा, नाहीतर अमितकडे दे ना, दोघं एकत्र आहेत.
आई कोई परी.
हा तू पण काढ. सोनू उडेल, सोनू हा हे उडेल, दोन मिनिटं थांब.
नाही, ती सोनूला बोलवलं नाही, अमितकडे द्या.
हा ते पकडतील आणि तू तिला पकड सोनू, त्याला पण व्हिडिओ काढ.
व्हिडिओ काढतोय.
उडून काढू खालून.
ठीक आहे.
बाबू थांब, बाबू थांब. तुम्ही कभी जरा बसा वरती. हा
हा तू घे.
ठीक, तू तिकडे राह त्या साईडला. ये ना, या काकी, या तुम्ही पण या.
ये ये तू ये.
या तुम्ही. तिथून टाकू ना फोनमधून.
टाक.
आत ठेवायची.
आता इथे ठेव सध्या, नंतर आत घे. ते पिशव्या कशा आहेत?
ठीक आहे, राहू दे.
लाव लाव लाव.
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी.
संगीत दे ना ही.
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी. पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे, गाते मुस्कुराते संगीत की तरह, ये तो लगे रामा के गीत की तरह. रा रा रू रा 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 रू रा रा रू रा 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 रू.
हिने सांग. ते विस्कटलं.
या. ते ना आता नाही चालेल. उजवा पाय ठेवून या.
हा गुड्डी.
थांबा.
बाबूला लाव.
थांब ना.
ठेव ते बाबूच्या पायावर ठेवतो.
ये.
थांब थांब, एक 2 मिनिटं.
हा.
थांब ना बाबूला.
मी असा घेतो, थांब बाबूला. पकड. थांब थांबा.
हा, दिसायला पाहिजे.
डोकं पाय.
उद्या लावले तरी बस आहे.
थोडा पाणी, थोडा हात पाणी.
असं करा.
बस. खाली लागलं.
बाबूच्या पायात लावला.
थोडी थोडी काढ ना. हा. बस.
हे खाली कर असं.
नीट धर.
चलो.
येते.
थांब थांब.
या. ते पायाकडे बघा.
हा.
दोघे साथ राहा.
तू वैतागू नको.
हा, गुड.
या.
थांब जरा.
चल ये.
हो.
अरे
अरे बापरे.
वा,
काढ सगळं ते इकडचं फोटो.
तिला पुढे सारखं पाहिजे आता.
हा.
चलो.
मध्ये ठेवा ना फोटो.
फॅन लाव जरा.
बस ग बस.
बेड बुक करो.
फॅन लाव, गरम झालंय.
वेळ तुम्हाला बुक करो.
तुझा आवाज कर.
गेला माझा आवाज पूर्ण.
पंखा लाव.
हे फक्त बलून
हा.
नाही उडणार.
क्लोज ठेवणार.
त्या अंगावर.